जेवणात तूप असावे का नाही, तूपाचे फायदे आणि तोटे याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत एक फार महत्त्वाचा आणि नेहमी वादात असलेला विषय, तो म्हणजे जेवणात तूप असावे का नाही. काही लोक म्हणतात तूप खूप पौष्टिक असतं, तर काही म्हणतात तुपामुळे वजन वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढतं. म्हणून आज आपण याच विषयावर सखोल माहिती घेणार आहोत. तूप काय असतं, त्याचे फायदे, तोटे, कोणी खावं, किती खावं आणि कोणी टाळावं. चला तर मग आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तूप म्हणजे काय? तूप म्हणजे शुद्ध साजूक तूप, जे दुधातून किंवा लोण्यापासून बनवलं जातं. ही एक पारंपरिक भारतीय खाद्य घटक आहे जी हजारो वर्षापासून वापरली जाते. आयुर्वेदात तुपाला अमृततुल्य मानलं जातं. तूप बनवण्याची प्रक्रिया: दूध तापवून त्याची साय काढतात, साईपासून लोणी बनवतात आणि लोण्याला तापवून साजूक तूप काढलं जातं. हे नैसर्गिकरित्या तयार केलेलं तूप शरीरासाठी गुणकारी असतं, जर योग्य प्रमाणात वापरलं तर. तुपाचे पौष्टिक घटक. तुपामध्ये कोणकोणते पौष्टिक घटक घटक असतात ते आपण बघू. शंभर ग्रॅम तुपामध्ये सुमारे कॅलरीज आठशे पन्नास प्लस असतात. फॅट्स नाईंटी नाईन पर्सेंट असतात. Saturated fats, vitamin A, D, E आणि के, ओमेगा थ्री आणि ओमेगा नाईन फॅटी ॲसिड असतं. बटरिक ॲसिड असतं, जे पचनासाठी अत्यंत फायदेशीर आहे. तुपात कोणतंही काय कार्बोहायड्रेट, साखर, प्रोटीन नसतं, फक्त शुद्ध फॅट्स असतात. आता तुपाचे फायदे बघू. Benefits of ghee. Number एक आहे पचन सुधारतं. तूप पचन संस्थेस चालना देतं. बटरिक ॲसिडमुळे आतड्यांच्या भिंती मजबूत होतात, अग्नी वाढवतो आणि अन्नपचन लवकर होतं. नंबर दोन आहे मेंदूसाठी पोषक. तुपात असलेले ओमेगा थ्री फॅटी ॲसिड मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी फायदेशीर असतात. स्मरणशक्ती, एकाग्रता वाढवण्यासाठी तूप उपयुक्त आहे. नंबर तीन, सांधेदुखी कमी होते. तूप हे नैसर्गिक लुब्रिकेंट आहे. शरीरातील सांधे, त्वचा, केस यांना ओलावा आणि लवचिकता देतो. वृद्ध वयात तुपाचा वापर केल्यास सांधेदुखी कमी होऊ शकते. नंबर चार, त्वचेसाठी लाभदायक आहे. तूप त्वचेला आतून पोषण देतं. कोरडी, रुक्ष त्वचा असणाऱ्यांनी तूप सेवन केल्यास त्वचा मऊ आणि चमकदार राहते. नंबर पाच, हार्मोन बॅलन्स ठेवतं. फॅट्स हे शरीरात हार्मोन तयार करण्यासाठी गरजेचे असतात. तूप नैसर्गिक फॅट्सचा उत्तम स्रोत आहे. त्यामुळे महिलांचे पिरियड्स, थायरॉईड यांसारख्या समस्यांवर फायदा होतो. नंबर सहा, इम्युनिटी वाढवतो. आयुर्वेदात सांगितलेले आहे की रोज सकाळी एक चमचा तूप घेतल्यास रोगप्रतिकारशक्ती वाढते.
नंबर सात, डायजेस्टिव्ह फायर वाढतो. अग्निदीपन. तूप हे आयुर्वेदानुसार सात्विक आहार आहे. जेवणाच्या सुरुवातीला घेतल्यास पचनास मदत होते. आता आपण तूप खाण्याचे तोटे बघू. Side effects of ghee. Number एक आहे, अति प्रमाणात घेतल्यास वजन वाढू शकते. तूप हे पूर्ण फॅट असलेलं अन्न आहे. जास्त प्रमाणात घेतल्यास शरीरात कॅलरी वाढतात आणि वजनही वाढू शकतं. त्यामुळे आहारात तुपाचं प्रमाण हे नियंत्रित असावं. नंबर दोन, कोलेस्ट्रॉल वाढू शकतो. जर तुपाचे प्रमाण जास्त असेल आणि शरीरात आधीच कोलेस्ट्रॉलची समस्या असेल तर एल डी एल वाईट कोलेस्ट्रॉल वाढू शकतो. नंबर तीन, जास्त तुपामुळे अपचन, आंबटपणा होऊ शकतो. ज्यांना आधीपासूनच पचन कमजोर आहे त्यांनी तुपाचं प्रमाण मर्यादित ठेवावं. आता तूप कोण खाऊ शकतं हे आपण बघू आणि कोणी टाळावं हेही बघूयात. सगळ्यात आधी बघू तूप कोण खाऊ शकतात, तर लहान मुले, वृद्ध लोक, ज्यांना सतत थकवा, कमजोरी वाटते, ज्यांना पचन चांगलं आहे, त्यांची त्वचा कोरडी असते किंवा मानसिक थकवा जाणवतो, त्या लोकांनी तुपाचं सेवन करावं. आता तूप खाणं कोणी टाळावं हे बघू. जास्त वजन असलेले म्हणजे ओबेज, हाय कोलेस्ट्रॉल असलेले, हृदयविकाराची तक्रार असलेले, ज्या व्यक्तीला फॅटी लिव्हर आहे, अतिपचन विकार असलेले, या लोकांनी तूप खाणं टाळावं. आता तूप किती खावं, किती प्रमाणात खावं हे आपण बघू. प्रौढ व्यक्तीने रोज सुमारे एक ते दोन चमचे म्हणजेच दहा ते पंधरा ग्राम तूप घेणं सुरक्षित आहे. अर्थात हे प्रमाण तुमच्या शरीर, व्यायाम, जीवनशैलीवर अवलंबून आहे. अति सर्वत्र वर्जते, योग्य प्रमाणात घेतलेलं तूपच कधीही गुणकारी ठरतं. तूप कोणत्या स्वरूपात घ्यावं, तर भातावर तूप घ्यावं, पोळीवर, डाळीवर थोडंसं तूप घेऊ शकता किंवा मग सकाळी कोमट पाण्यात एक चमचा तूप घेणं फायदेशीर आहे. आयुर्वेदिक औषधात वापरलेलं घृत जसे ब्राह्मी घृत, अश्वगंधा घृत, तूप आणि वजन कमी करणं हे शक्य आहे का? तर होय, तुपामुळे वजन कमी होऊ, पण ते योग्य प्रमाणात वापरलं तर. तूप हे शरीरातील गुड फॅट्स आहे. हे पचनाला मदत करतं, हार्मोनल बॅलन्स करतं. जेव्हा योग्य डाएट आणि व्यायामासोबत घेतलं जातं तेव्हा वजन कमी होऊ शकतं. अनेक केटो डाएट्समध्ये तुपाचा समावेश असतो. तूप आणि आयुर्वेद. आयुर्वेदानुसार तूप हे वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांना संतुलित करतं. स्नायू, मज्जा, मेंदू यांना पोषण देतं. स्मृती आणि बुद्धी वाढवतं. औषध घेण्यासाठी तूप हे वाहक, कॅरियर म्हणून उपयोगी असतं. पंचकर्मामध्ये स्नेहन या टप्प्यात तुपाचा वापर होतो. तूप आणि आधुनिक विज्ञान. आधुनिक संशोधनानुसार तुपात बटरिक ॲसिड आढळतं, जे आतड्यांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं.
सी एल ए नावाचं घटक तुपात आढळतं, जे वजन कमी करण्यासाठी मदत करतं. अँटीऑक्सिडंट आणि फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्समुळे तूप मेंदू आणि त्वचेसाठी फायदेशीर मानलं जातं. तूप आणि बाजारातले पर्याय. तर तूप घरगुती पद्धतीने बनवलेलं असावं. बाजारात मिळणाऱ्या तुपामध्ये केमिकल्स, प्रिझर्वेटिव्ह असू शकतात. गाईचं तूप सर्वाधिक पौष्टिक मानलं जातं. साजूक गाईचं तूप हृदयासाठी, मेंदूसाठी आणि पचनासाठी सर्वोत्तम आहे. तर मित्रांनो, तूप हे भारतीय आहार संस्कृतीचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. योग्य प्रमाणात घेतल्यास तूप हे औषधासारखं कार्य करतं, पण अतिवापर केल्यास शरीराला त्रासही होऊ शकतो. म्हणून डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपल्या शरीराची गरज ओळखून तुपाचा वापर करा. तूप वाईट नाही, फक्त अति नको. तर आशा आहे आजची ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल. जर तुम्हाला हा विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे प्रश्न किंवा अनुभव कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.